आपण जाणार आहोत कोकणमधील आणि फॅमिली ट्रिप म्हणजे आज नुसता राडा होणार आहे. आणि फायनली आपली गाडी आली आहे आणि मागे ग्रुप आता चाललाय कोकणामध्ये. गणपती बाप्पा.
आंबे, तिथलं कल्चर आणि वातावरण. उकडीचे मोदक, आनंद घेण्याचे ठिकाण.
कोकणमध्ये प्राचीन प्रतिबिंब, नारळाच्या बागा,
आंब्याची झाडं,
काटेरी फणस आणि ते आता मस्त एन्जॉय करतात. शब्द मनातले. एक जण राज्य घेणार आहे. समर्थ खानावळ. खूप छान गरम गरम जेवण आलंय. एनर्जी ठेवा जरा. Revdanda किल्ला, झाड, समुद्र, एवढं मोठं झाड आहे, मोठा क्रॅक दिसतो आपल्याला. मला फिश खायचा होता. कोकणामध्ये आल्याचा फील येतो.
नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ vlog या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आहे श्रीकांत भुजबळ आणि श्री भुजबळ vlog या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत कोकणमधील असे एक बीच एक्सप्लोअर करायला, जे जायला आपल्याला तिथली पुरेशी माहिती नसते आणि किंवा ते आपल्याला परिचित आहेत बीच, पण तरी सुद्धा तिथं राहायची ठिकाणं, खायची ठिकाणं, ही ठिकाणं माहीत नसल्यामुळे आपण ते टाळतो. त्याच्या आसपासची ठिकाणं सुद्धा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला नवीन नवीन आपण जागा, खायची ठिकाणं दाखवणार आहोत. चला तर मग जाऊया. अरे विसरलोच, आज तर आपली फॅमिली ट्रिप आहे आणि फॅमिली ट्रिप म्हणजे आज नुसता राडा होणार आहे, कारण की आज आहेत आपल्यासोबत 20 मेंबर्स आणि 20 मेंबर्सला घेऊन चाललो आपण. आपण लवकरच ट्रॅव्हल पाशी पोहोचू आणि ट्रॅव्हल्सची वाट पाहतोय आम्ही पण. साताऱ्यातून निघालेली ट्रॅव्हल्स आता फॅमिली मेंबर्सला घेऊन आणि आम्ही आता हायवेला चाललोय. आणि फायनली आपली गाडी आली आहे. ही आपली गाडी दिसते, हीच आहे आपली गाडी. तर आपण चाललोय कोकणामध्ये आणि आता आपण स्पेशल इंदोरी पोहे खायला थांबलोय. मागे बघताय फॅमिली, फॅमिली एन्जॉय करते आणि मागे फॅमिली नाश्ता करते. तर आपण पोहे खातो, इंदोरी स्पेशल पोहे. ह्याच्यावरती त्यांचा मस्तपैकी एक मसाला असतो आणि शेव असतो. आपण खाऊन पाहतो. खूप छान आणि ऑथेंटिक पोहे आहेत. आणि हे पोहे नॉर्मली आपण जे घरी बनवतो त्यासारखे पोहे नाही आहेत.
एकंदरीत काय तर सगळेजण एन्जॉय करतात आणि नाश्ता खूप छान झाला, सकाळची छान सुरुवात झालेली आहे. तर आता आपण चाललोय कोकण दर्शनला आणि मागे आहेत फॅमिली मेंबर्स आणि आमचा 20 जणांचा ग्रुप आता चाललाय कोकणामध्ये एन्जॉय करायला. गणपती बाप्पा!
आणि आम्ही निघालो मुंबई पुणे महामार्गावरून अलिबागकडे.
प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाता रे.
आताच गाण्याच्या भेंड्या संपलेत आणि आता प्रत्येकाला एक टास्क दिलोय, ते म्हणजे आपल्या मनातलं कोकण आणि कोकण म्हणले की आपल्याला काय वाटतं हे प्रत्येकाने एक्सप्लेन करणारच आपल्याला. तर बघू कुणाच्या मनात कोकण कसा आहे आणि त्यांनी काय कल्पना केली आहे कोकणाबद्दल.
कोकण हे आंब्यासाठी प्रसिद्ध आहे आणि खास करून मासे खाण्यासाठी आम्ही कोकणामध्ये जातो.
समुद्र, समुद्र, आंबे, तिथलं कल्चर आणि वातावरण. समुद्र,
निसर्ग, पर्यटन स्थळ.
कोकण म्हणजे उकडीचे मोदक. कोकण म्हणजे मनसोक्त आनंद घेण्याचे ठिकाण. नारळाची बाग.
समुद्र आणि कोकणात जाऊन मासे खाण्याची मजा ही वेगळीच असते. कोकण म्हणजे निसर्ग आणि मासे खायचे.
म्हणजे स्वर्ग आहे आणि कोकण म्हणजे प्राचीन प्रतिबिंब आहे.
खाद्य संस्कृती जसं घावण वगैरे.
कोकण म्हणजे खाण्यासाठी मासे, त्यानंतर कोकण म्हणजे समुद्र किनारा, कोकण म्हणजे नारळाच्या बागा.
समुद्र किनारा, नारळाची झाडं, आंब्याची झाडं.
कोकणात राहिले तर तुला कोकणातला अनुभव कसा होता?
मासे, ताजे ताजे मासे मिळायचे तळ्यातले, मग खूप ताजे, त्याचा वास पण यायचा नाही, इतके छान असायचे मासे.
आणि जेवण काय बनवायचं त्यावेळेला?
त्यावेळेला जेवण काय भात, मासे, परत डाळ, नाचणीची भाकरी, नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी असं.
जेवण आणि मासे आणि भात जास्त.
कोकण म्हणजे छान गोष्ट, फिरायला मस्त फिरायचे ठिकाण.
आंब्याची झाडे, नारळाची, तिथे काटेरी फणस आणि तिथे साधी लोक म्हणजे कोकण.
कोकण म्हणजे बीच.
बीच. बऱ्याच मुलांनी समुद्र बघितलेला नसल्यामुळे ही ट्रिप आता निघाले आणि सगळे आता मस्त एन्जॉय करतात.
Hip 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 Ganpati Bappa. हा आहे Revdanda किल्ल्याचा पहिला बुरुज आणि इथेच आम्ही एक खानावळ पण पाहिली होती. किल्ल्याच्या भिंतीवर झाडाची ही मुळे आपल्याला दिसत असतील. नारळाच्या व सुपारीच्या बागातून आपल्याला चालत जावे लागते. थोडं पुढं गेलं की हा बोर्ड आपल्याला दिसेल आणि डाव्या बाजूला खानावळ लागेपर्यंत चालत जावं लागेल.
आपण आलो होतो, आता आपण तिकडे बोर्ड बघितला होता. तर या खानावळीचं नाव आहे समर्थ खानावळ आणि मेन रोडला आपण गाडी लावली, तिथून आपल्याला चालत यावं लागतं. तर या रोडने तुम्ही आत याल आणि आपल्याला इथं बोर्ड दिसतोय तो म्हणजे समर्थ खानावळचा. इथे फॅमिलीला बसण्याची सोय आहे. पलीकडच्या साईडला सुद्धा तिकडे सोय दिसते आपल्याला. या साईडला त्यांची दिसते ती घरगुती विहीर आणि मागे किचन आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे बऱ्याच विहिरी असतात, आपल्याकडे बराच निसर्ग असतो, पण कोकणात आल्यानंतर विहिरी पाहण्याची, मंदिरं पाहण्याची एक वेगळीच क्रेज असते. त्याचं उदाहरणच बघा ना की आता ही विहीर आता आपण पाहिली, त्या विहिरीचं पाणी तुम्ही बघा, पाण्याचं तळ दिसतं, एवढं स्वच्छ पाणी दिसतं आपल्याला. आपल्याकडे सुद्धा पूर्ण भरलेल्या विहिरी असतात, पण हिरवं पाणी, त्यात झालेली घाण, आपण पोहायला गेल्यानंतर जो कचरा करतो, हा कोकणी माणूस सगळा निसर्ग जपतो ह्याचं एक खूप चांगलं उदाहरण म्हणजे हे. इथं सुपारी आणि नारळाच्या बागा सुद्धा आपल्याला दिसल्या, त्याच्यामुळे इथलं वातावरण दमट थोडंसं असलं तरी सुद्धा थोडं प्रसन्न पण वाटतं. तर इथं एन्जॉय करण्यासारखी जागा आहे, कारण की असं मस्तपैकी निसर्गाच्या वातावरणात मस्त घरगुती खानावळ आहे, ही विहीर आहे, शांतता आहे. आणि आता जेवण आपण ट्राय करूया, जेवण कसं आहे ते आपण बघूया. मानसी, कसं आहे जेवण?
एकदम मस्त, घरगुती टेस्ट आहे.
ती म्हणते की घरगुती टेस्ट आहे. तर कसं वाटतं तुला, काय वेगळं वाटतं इथं आपलं जेवण आणि याच्यामध्ये फरक काय वाटतं?
फरक तसा एवढा काय नाहीये, आपल्या घरी असतं तसंच आहे.
घरी सगळ्या भाज्या खातेस का या तू?
खाते खाते.
तर आलोय आपण आता समर्थ खानावळीमध्ये जेवायला बसलो आणि जरा थोडा उशीरच झाला, 2:30 ते 3 वाजलेत, पण ठीक आहे. खूप छान गरम गरम जेवण आलंय आणि भाताचा खूप छान वास येतोय. जेवणामध्ये आहे भेंडी, त्यानंतर वाटाणा, बटाटा मिक्स आहे, वरण आहे आणि लोणचं दिलेलं आहे आणि पापड. तर जेवण खूप छान दिसतंय. आपण टेस्ट करून बघूया. मला मागच्या वेळेला ज्यावेळेला मी हरिहरेश्वरला गेलेलो त्यावेळेला भेंडी खूप आवडली होती. ह्या भेंडीची चव बघूया आपण कशी आहे. काहीशी त्याच प्रकारची भेंडी आपल्याला इथं म्हणजे टेस्ट तशीच असेल बऱ्यापैकी. तुम्ही सुद्धा इथं व्हिजिट करा, जेवण खूप छान आहे, फॅमिलीसाठी बसायला खूप छान जागा आहे. आणि इथं घरगुती प्रकारचं जेवण जर खायचं असेल आणि कोकणात आल्यानंतर शक्यतो घरगुती खावा असं मी सजेस्ट करेन. आणि घरगुती जेवण छानच आहे, अगदी उत्तम आहे. तर मित्रांनो, न्याहारी झालेली आहे, मस्तपैकी विहिरीच्या कट्ट्यावर बसलो, कोकणात आलं तर मस्त फील घेतं. आणि जस्ट जेवण झालं, सगळ्यांचा एकच फीडबॅक होता, भेंडी खूप अप्रतिम झाली होती. आणि हा फीडबॅक हा मी त्यांना पण सांगणार आहे. तर इथं आम्ही घेतलं होतं भेंडी, बटाटा आणि बऱ्याच व्हेज भाज्या घेतल्या होत्या. आम्ही सगळ्यांनी व्हेजच खाल्लं होतं, फिश काय आम्ही इथं खाल्लं नव्हतं.
पण मी तुम्हाला रेकमेंड करेन की अशा ठिकाणी येत जावा, आल्यानंतर साधं जेवण खात जावा. आणि बाकीच्या तर गोष्टी आपण करतोच, पुण्या मुंबईच्या ठिकाणी आपण ह्या बाकीच्या गोष्टी करतो, ह्या गोष्टी पण आपण केल्या पाहिजेत. आणि हेच शांतता, हेच छान वातावरण आपण अनुभवण्यासाठी आलो होतो आणि ते होतंय.
किल्ल्याला जाणारा हा रस्ता छोटा आहे, पण निसर्गाने भरपूर आहे. दोन्ही बाजूला घरे व खानावळी आपल्याला दिसतील.
तर मित्रांनो, आता आपण मागं बघताय माझ्या तर Revdanda किल्ला आहे. तर हा किल्ला 1428 साली बांधलेला आहे. आता आपण सध्या आहोत पार्किंग मध्ये आणि इथं आहे ती मेन मुख्य दरवाजा, तिथून आपण आत जाणार आहे. आणि थोडा पडलेला दिसतोय, नारळाची छान झाड आहे तिथं. आणि 6 मजली ही जी इमारत दिसते तर ही इमारत आपल्याला आतून पाहायची, तर आपण जाऊन पाहूया. मेन एंट्री इथं भारतीय पुरातत्व खात्याचं एक हे पाय, इथं टायमिंग दिलंय सकाळी 9 ते सायंकाळी 5:30, तर संध्याकाळपर्यंत हा किल्ला चालू राहतो. तर आता आपण पाहताय आपण Revdanda Fort वरती आलेलो आहे. इथून नव्हती ती मेन एंट्री, इथं थोडी नारळाची झाडं लागलेली आपल्याला दिसतात. या साईडला आमचा ग्रुप एन्जॉय करतोय, किल्ल्याची पाहणी करायची चालली. पडझड झालेली दिसते बऱ्यापैकी किल्ल्याची आणि नारळाची झाडं आहेत मस्तपैकी, बाकी काय अवशेषच राहिलेले आहेत ह्या किल्ल्याचे बऱ्यापैकी. आणि 7 मजली ही इमारत बऱ्यापैकी जुनी दिसते. याच्या राईट साईडला जो दिसतोय तो बीच आहे. इथं काही तोफ दिसते, इथं मला लोखंडाची तोफ दिसते. त्या साईडला सुद्धा ही तोफ दिसते आपल्याला जुन्या काळातली, त्याला थोडं रिनोव्हेशन केलेलं सुद्धा वाटतं. तीच मोडगळीला आलेली दिसते. अशा जुन्या ऐतिहासिक वास्तू ह्या पाहण्यासाठी आपण इथे येतो, त्याचा आनंद आपण घेतला पाहिजे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या वेळेला आपण अशा ठिकाणी येत असतो ऐतिहासिक वास्तूंना भेट देण्यासाठी, त्यावेळेला त्याची कमीत कमी आपण त्याची बांधणी करत नाही तर तोडमोड होऊ नये याची तरी आपण एक काळजी घेतली पाहिजे. पूर्णपणे ओपन असलेली ही इमारत. ही स्वरा आहे. स्वराला पहिल्यांदा समुद्र बघण्याची खूप इच्छा होती आणि आता इथं आलोय. आणि स्वरा, कसं वाटतंय समुद्र बघून? दिसला का तुला समुद्र फायनली? कुठे? अरे पण त्यात पाणीच नाहीये.
आहे.
कुठे पाणी आहे? बरं, ठीक आहे. स्वराला आपण बाहेर जाऊन आता समुद्राचं एक दर्शन दाखवूया, म्हणजे ती खुश होईल.
मोडकळीस आलेले काही अवशेष सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. ही जुन्या पद्धतीची हापशी म्हणजेच हात हँडपंप म्हणतो त्याला आपण, ती सुद्धा आहे इथं. तर आता आपण चाललोय Revdanda बीच वरती. हा छानसा वॉकवे मध्ये आहेत नारळाची झाडं. इथं कॅम्पिंग सुद्धा होतं. मी मागच्या वेळेला ज्यावेळेला आलो होतो त्यावेळेला बरेच टेंट इथं लागलेले दिसले होते मला. आणि हा खूप छान रस्ता आहे. इथे नारळाची झाडं आपल्याला पाहायला मिळतील. आणि आता आपण पाहणार आहोत तो Revdanda बीच. छानशी नारळाची झाडं आणि आता इथं थोडासा थंडावा जाणवायला लागलेला आहे. आणि आम्ही चाललोय आता बीचच्या मार्गावर आणि अचानक जो समुद्र दिसणार आहे तो खूप छान दिसणार आहे. या साईडला कॅम्पिंग असतं मित्रांनो. ही आहेत सुरक्षा रक्षक जे भिंती आहेत त्या सुद्धा मोड केल्या आल्यात. आणि आता आपल्याला दिसणारे नजारा तो म्हणजे समुद्राचा. शिडी लावलेली दिसते, आपण तिथून खाली उतरूया. आणि ही आहेत किल्ल्याची एक्सक्लुझिव्ह चित्र. खूप छान इथं खडक आहेत या किल्ल्यावरती, जे खूप छान दिसतात. इथे फोटोग्राफर्स लोकांना खूप छान बॅकग्राऊंड मिळतोय मित्रांनो त्या दगडाचा. आणि ते आहेत किल्ल्याचे अवशेष. त्या साईडला आहेत तो समुद्र आहे. छान अशी नारळाची झाडं किल्ल्यावरून बाहेर डोकावू लागलेत, आपण पाहू शकता. इकडे आहे समुद्र या साईडला. तर मित्रांनो या साईडला दिसतंय ते जुन्या पोर्तुगीजांच्या काळात असलेलं बंदर. हा दिसतोय तो आपल्याला पूर्ण लांबपर्यंत पसरलेला हा किल्ला, Revdanda किल्ला. आणि हा समोर दिसतोय तो शेवटपर्यंत जो दिसतोय आपल्याला तो Revdanda किल्ल्याचा बीच आहे. त्याला Revdanda बीच म्हणतो. याला दुसरा मार्ग आहे. बीचला जर आपण येणार असेल तर तो दुसरा मार्ग आहे, तो 2 ते 3 किलोमीटर मागे आहे. आणि माझ्या मागे दिसतोय तो आता बीच, समोर आपण पाहतोय तो Revdanda किल्ला. आणि आता लोक एन्जॉय करायला लागलेत. दुपारचं ऊन सुद्धा कमी झालेलं आहे. इथं खूप छान असं एक मोठं झाड दिसतंय बघा आपल्याला, खूप मोठं झाड आहे. आणि झाडांची मुळं त्या किल्ल्यातून आता बाहेर यायला लागलेत.
अशा वेगवेगळ्या घया, किल्ल्याची पडझड व्हायला लागले, त्याच्यामुळे अशा वेगवेगळ्या घया इथं झालेल्या दिसतात. वाव, खूप छान असं इथं एक झाड आहे, आपण ते घेण्याचा प्रयत्न करू. थोडासा अवघड रस्ता आहे, आपण चढूया, बघूया. आणि आता आपण आलेलो इथं आणि इथून आपल्याला दिसतंय केवढं मोठं झाड आहे, त्याच्या मुळ्या दिसतात आपल्याला. खूप छान नजारा आहे मित्रांनो. इथं वरती दिसतंय झाड, मागे बीच आणि मी या गळीमध्ये उभा आहे. त्याची पडझड व्हायला लागले, त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर बाहेर जाण्याचा प्रयत्न करू. आणि मित्रांनो, आता आपण जे झाड बघितलं त्याची ही दृश्य, बाहेरून हे झाड असं दिसतंय. आपण किल्ल्याला फेरफटका मारूया. खूप शांत समुद्र आहे, शांत हवा येते, रेती सुद्धा छान आहे. ही आहेत किल्ल्याच्या या साईडनी दृश्य. आणि आपण पाहू शकता या साईडला एक मोठा क्रॅक दिसतो आपल्याला आणि खरंच याची पडझड व्हायला लागले. मित्रांनो, या Revdanda बीचच्या समोरच आपल्याला जो दिसतोय तो Korlai किल्ला आहे. हा Korlai किल्ला आहे, खूप छान किल्ला आहे. याला पूर्ण असं वळून जावं लागतं, मागं जो ब्रिज आहे त्याच्यावरून वळून जावं लागतं आणि त्या Korlai किल्ल्यावरती आपल्याला जाता येतं.
आणि आम्ही आता चाललो नेक्स्ट डेस्टिनेशनकडे, ते म्हणजे Korlai किल्ला. आणि तिकडे जाताना हा अतिशय छान पूल समुद्रावरून लागतो. इथून दिसतात ते मोठमोठ्या बोटी. JSWचा हा प्लांट देखील इथे आपल्याला पाहायला मिळेल. याचेही पर्यटकांना विशेष कुतूहल असते. Korlai गावात दिसतील या मासेमारीच्या बोटी व हाच त्यांचा व्यवसाय आहे. मासे वाळवण्याचा प्रचंड मोठे मैदान इथे आपल्याला दिसेल आणि इथून पुढे मोठ्या गाड्या जात नाहीत. हा रस्ता खूप अरुंद आहे.
आपण आलोय Korlai किल्ल्यावरती आणि इथं आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे कोरडे मासे, म्हणजे सुकट म्हणा, त्यानंतर बाकीचे जे वाळवणारे मासे असतात त्याच्यावर इथं प्रोसेस चालू आहे. तर इथं चाळायची प्रोसेस आता चालली होती जी आपण कॅप्चर केलेली आहे. त्याच्यानंतर हा दिसतोय या साईडला तो म्हणजे Korlai किल्ला, त्याला जाणारा हा मार्ग, सिमेंटचा रस्ता इथं केलेला आहे. तर माझ्या डाव्या साईडला बाजूला दिसतोय तो आहे काळे खडक. काळ्या खडकामध्ये इथं लहान मुलं आता खेळतायत आणि या साईडला आता थोडासा सूर्य वरती आहे, तर सूर्याची छान किरण अशी समुद्रावरती पडतायत, आपण पाहू शकता. आणि आता आमचा ग्रुप चाललेला आहे चालत.
आणि आम्ही आता हा आनंद घेतोय चालत जाण्याचा वरती किल्ल्यावरती. खूप छान वाटतंय. जे कोकणातले किल्ले असतात, पाण्यातले किल्ले किंवा पाण्याच्या साईडला असणारे किल्ले, त्याचं एक वेगळंच आकर्षण असतं. आणि आता एवढं चालायचं, ऊन आहे थोडं, तरी सगळ्यांचं म्हणणं आलं की आम्ही चालू पण आम्हाला हा किल्ला बघायचा. आणि लाईट हाऊस माहित नाही मला की आपल्याला बघायला मिळणार आहे की नाही, तर लाईट हाऊस बघायची खूप उत्सुकता आहे सगळ्यांना.
खालून किल्ला पाहताना त्याचे खूप छान स्वरूप आपल्याला दिसत होते. आत एंट्री करताच समोर लाईट हाऊस व डाव्या बाजूला छानसे गार्डन आपल्याला दिसेल. इथे 3 मजली जिना चढण्याची तयारी ठेवा मित्रांनो.
पण पाहताय आम्ही लाईट हाऊस वरती आहोत. समोर आता दिसतोय तो Korlai किल्ला, खूप छान दृश्य आहे ते. त्या साईडला आपल्याला दिसतंय टॉवर आणि इकडे आहेत किल्ला. त्या साईडला आहे समुद्राचं छान दृश्य, खूप छान अशी त्या लाईट हाऊसची दृश्य आपण पाहू शकतो. इथं 20 रुपीज तिकीट आहे पर पर्सन. आपण आलो लाईट हाऊस वरती. या साईडला पाहता समुद्राचे खूप छान दृश्य दिसतात आणि त्या साईडला मागे आहे माझ्या Korlai किल्ला, खूप छान किल्ला दिसतो. इथून अजून 10 ते 15 मिनिटं आपल्याला चढून वरती जायचं. इथं होता एंट्री पॉईंट, जिथं गार्डन आहे छोटं, आणि इथं 20 रुपीज तिकीट आहे, आपण पाहू शकता. त्या साईडला समुद्राचा खूप छान नजारा आपल्याला दिसतो, तर तुम्ही त्याचा आनंद घ्या. मस्त सूर्याची किरण आपल्याला दिसतील आता. आणि इथं फिरायला मस्त थंड एसीची हवा सारखी हवा सुटलेली आणि आमचा ग्रुप तो एन्जॉय करतो.
समोरून दिसणारे समुद्राचे हे रूप, सूर्याने पाण्याला दिलेली झळाळी, काळे खडक व थंड हवा, हे सगळं पाहून मन अगदी तृप्त झालं. इकडच्या आसपासच्या परिसरात आलात तर हे पाहायला विसरू नका. काही कारणास्तव किल्ल्यावर काही जाता आले नाही याची खंत मनात राहिली, पण इथला नजारा हा खूपच सुंदर होता.
मित्रांनो, काल आपण इथं जेवलो होतो. ही आहे श्री समर्थ खानावळ आणि काल आपल्याला आवडली होती इथं भेंडी. काल सगळ्यांनी व्हेज खाल्लं होतं, तर आज बऱ्यापैकी लोकांना नॉनव्हेज खायचं होतं. नॉनव्हेज म्हणजे इथं कोकणात आलोय तर त्यांना फिश खायचं होतं. तर आम्ही परत एकदा इथं फोन करून सकाळीच सांगितलं होतं की आम्हाला सुरमई थाळी आणि व्हेज थाळी हवं आहे. आणि आता आम्ही आलोय. आता लाईट गेली, खूप जास्त गरमी होते आणि कोकणातल्या माणसांना गरमी सहन होते, पण आपण बाहेरून आल्यानंतर इथं आपल्याला गरमी सहन होत नाही.
हा, थोडा ते मासे जेवतेत ना.
कसं वाटतं? छान आहे ना? फिश खाऊन बघ, फिश कसं वाटतं तुला? फिश कसा वाटतं? फ्रेश आहे का? छान आहे. दादाने नॉनव्हेजचा फीडबॅक दिला, मी व्हेजचा फीडबॅक देतो थोडा वेळ.
आपण घेतलं होतं, बटाटा होता आणि वाटाणा मिक्स होता आणि भेंडी होती. तर आज आपण घेतलंय चवळी आहे, टोमॅटोची चटणी दिसते, मस्त की भात आणि चपाती. आईने तांदळाच्या भाकरी घेतली. कसं आहे?
छान आहे, मस्त.
आईला आवडलं आई. तर मित्रांनो, जेवायला चालू करूया. मागं मस्तपैकी विहीर आहे आणि काल खाल्ली होती चपाती, आता आपण खातोय मस्त तांदळाची गरम गरम भाकरी, जी मला खूप आवडते. भाकरी आणि मस्तपैकी टोमॅटोची चटणी मला आवडते, ती खाऊन बघूया आपण. तशीच चव आहे तशी घरी सातारमध्ये पण खूप छान बनते, सगळ्यांच्या घरीच अशी टोमॅटोची चटणी बनते सेम अशी. ह्याच्यामध्ये पण खोबरं टाकलेलं आहे, कोकणामध्ये आल्याचा फील येतो. आणि ट्राय करूया. चवळी चवळी आणि बटाटा मिक्स दिलेला. तांदळाच्या भाकरी एकदम मऊ आल्यात, छान आल्यात आणि खूप छान असं घरगुती जेवण आपण करतो गेल्या. याचा तुम्ही पण इथं येऊन आनंद घ्या.
आणि आम्ही ऑर्डर केला होता तो शिरा.
तर काल रात्री आपण स्वीट डिशला खाल्ले होते मोदक आणि आता मस्तपैकी गरम गरम शिरा करायला सांगितलेला आणि मावशीने तो शिरा करून दिला. आपण टेस्ट बघूया शिराची. हा जाड रव्याचा शिरा दिसतोय मला, खाऊन बघूया. घरगुती पद्धतीचा, फक्त एवढंच की आपण बारीक रव्याचा करतो, हा जाड रव्याचा शिरा.
शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.